बारावी अर्थात उच्च माध्यमिक परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या पाल्यांचा वृत्तपत्र विक्रेता सिडकोच्या वतीनं करण्यात आला सन्मान गौरव. नांदेड जिल्हा वृत्तपत्र वितरक विकास मंडळ नांदेड यांच्या वतीनं त्यासोबतच त्यांच्याशी संलग्नित असलेल्या सिडको वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीनं बारावी परीक्षेमध्ये पास झालेल्या वृत्तपत्र विक्रेता पाल्यांचा सत्कार दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी साडेसात वाजता सिडको येथील वृत्तपत्र विक्रेता टीनशेड येथे करण्यात आला. या प्रसंगी नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश ठाकूर, ज्येष्ठ विक्रेता यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान गौरव करण्यात आला. सिडको वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीनं बारावी पास झालेल्या हर्षल किरण देशमुख, माधवी बालाजी सुताडे, आर्या भीमराव लोणे, त्यासोबतच वृत्तपत्र विक्रेता कार्तिक संभाजी बोटेवाड यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान गौरव करण्यात आला. दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी साडेसात वाजता वृत्तपत्र विक्रेता टिनशेड या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आला. नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ विक्रेते दौलतराव पाटील कदम, मदनसिंह चव्हाण, शेख संयोदीन, महिला वितरक वंदनाताई लोणे, संघटनेचे अध्यक्ष सतीश पाटील कदम, दिलीप सिंग ठाकूर, बालाजी सुताडे, गणेश बुडोळस, राम धावंडे, गजानन धावंडे, सुभाष कुंभार, तातेराव वाघमारे, अमोल नांदेडकर, साई मोटमवार, गणेश ठाकूर यांच्यासोबतच पत्रकार किरण देशमुख, तिरुपती घोगरे, सारंग निळकर यांचीसुद्धा उपस्थिती होती. वृत्तविक्रेता पदाधिकारी उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये पुढील स्पर्धेकरिता त्यांना निश्चितपणे मोलाचे योगदान मिळेल अशी प्रतिक्रिया यावेळी नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश ठाकूर यांनी बोलून दाखवले आहे. त्यासोबतच या सिडको येथील वृत्तपत्र टिनशेड या ठिकाणी विविध महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, त्यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी याकरिता दहावी, बारावी तसंच इतरही स्पर्धेमध्ये जे वृत्तपत्र विक्रेते आहेत त्यांच्या पाल्यांचा गौरव भविष्यातसुद्धा केला जाईल असं यावेळी पत्रकार ठाकूर यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं आहे.